खूप दिवसानंतर ब्लॉग करते. संध्याकाळचे वाजले आहेत आठ आणि आम्ही आलो आहे वाशीमध्ये माझ्या बहिणीकडे. मी, मम्मी, पप्पा प्लस माझा मुलगा.
आणि सुटके.
दाखवतो घर. हे आहे बहिणीचं छोटंसं बाळ आणि हे तिचे मिस्टर. युग, कुठे चालला तू?
ते बघ. हाय कर, हाय कर, हाय.
हाय. हम्म. बोलता येत नाही अजून.
जा.
पण हा चालतो, हा चालतो, हा बघा.
तो बघ गेला, तो बघ.
दरवाजा उघडायला जातो.
पापडी पाडली.
पाडलीच फळी पाडली.
बाहेर काढून दे.
थांब थांब. पुकुरी पुकुरी काय ले? कोण आला? कोण आलाय? ओळखतो ओळखतो. हा
कोण आहे रे? आधी लाजतो तो.
सोनू, लाजायला शिकली तू? लाजते तू, लाजते.
हॅलो गाईज, मी आता आहे वाशीमध्ये आणि सगळ्यांना गुड इव्हनिंग.
नाच.
मी माझ्या भावाच्या घरी आहे. आता माझा भाऊ खेळतोय, एक वर्षाचा आहे तो, खूप मस्तीखोर आहे.
पकड.
तुम्हाला दाखवतो, तो चालतो.
वा वा. थांब.
ह्याचं नाव हा युग. युग. ही माझी आई, ही मावशी, ही मम्मी, हे बाबा गेम खेळतात. आणि अजून हा रोहन काका आणि हा युग. तर तुम्हाला आता मी छोटासा रूम टूर देतो. हे आहे बेडरूम. बेडरूममध्ये सगळे जण बसली आहेत. एवढा बेडरूम आहे. हा हॉल आहे. हा मेन गेट आहे, म्हणजे इकडनं बाहेर हा पूर्ण हॉल आहे. इकडे सोफा आहे आणि इकडे किचन आहे. इकडे किचन आहे.
ब्लॉग हा थोडासा मागे आहे. आजचं एक लॉलीपॉप.
त्याला ते बोलतो चिकनचा पीस देऊ का तुला म्हणून असं.
ए बा, ए खेचतोय हा. हे बघ, तोडला.
बाबा अशी चुपायच्या करून कर.
तोडला ना त्याने. बाबा, त्याची भीती वाटते, अक्क येईल. खेचतोय तो दातात अडकवून.
चुपायचं त्याला माहिती नाही.
नाही.
काय झालं बाबू?
हे बघ.
तोडलं?
धर बरोबर. पण येला हाय, पकडून ठेव चॉकलेट.
आम आम
काऊ नाही खेचतो तो.
Bye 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 bye.
आतमध्ये चल, आतमध्ये जा, अरे आतमध्ये जा. हा खूप मस्ती करतो. दिस इज मस्तीखोर बॉय. मम्मी, ह्याला घे आतमध्ये. चल घरी चल. हा बघा, आज आत नाही, तिकडे अजून बाहेर जातोय. चल चल घरी. तिकडे मी नाही जायला ते मम्मी रस्ताच बंद करणार, जायला नाही.
जा मावशी जेवण काय बघ.
तर गाईस,
हा त्याची हलवतो हळूहळू. ने जा, मावशी काय करते.
इकडे मावशी जेवण बनवते.
ए नाचो, नाच, त्याला दाखव. गाणं बोल, गाणं बोल. नाचो. ए चकरे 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 चकरे, बाप रे, कसली गाडी धावते.